सतीने आपलं शरीर त्या ठिकाणी योगाग्नीने भस्म केलेलं आहे, परंतु मरत असताना भगवंताकडे एक वरदान मागितलं. सती मरत हरिसन बरू मागा, जन्म जन्म शिवपद अनुरागा. प्रत्येक जन्मामध्ये भगवान शंकरच मला पती रूपाने प्राप्त व्हावे असं वरदान मागून घेतलं महाराज. आणि त्या कारणामुळे तेही कारण हिमगिरी गृह जाई, जन्मे पार्वती तनुपाई. तीच असणारी सती पुढच्या जन्मामध्ये हिमालय आणि मैनावतीच्या पोटी त्या ठिकाणी पार्वतीच्या रूपाने जन्माला आलेले. बोल जगदंबा मैया.
की जय.
पार्वतीच्या रूपाने जन्माला आलेले महाराज. आणि ज्या ठिकाणी जगदंबिका त्या ठिकाणी प्रगट होत असते तिथल्या संपत्तीला आपण त्या वर्णन करू शकत नाही महाराज. अनेक साधू संत त्या हिमालयाच्या नगरामध्ये येऊ लागलेले आहे, त्या ठिकाणी राहू लागलेले आहे. त्याचबरोबर पायाने नुसती माती जरी उकरली तर त्या मातीमध्ये हिरे माणिक मोती सापडू लागलेले आहे. कारण का साक्षात जगदंबा त्या ठिकाणी प्रगट झालेले आहे. बोल भक्तवत्सल प्रगट
भगवान की जय.
पार्वती माता थोडीशी मोठी झाल्यानंतर एक वेळेस नारद महर्षी त्या नगरामध्ये आलेले आहे. शैल राज बड आदर कीना, हिमालयाने त्यांचं स्वागत केलेलं आहे, बसण्यासाठी आसन दिलेलं आहे. आसन दिल्यानंतर महाराज हिमालय त्या ठिकाणी नारदजींना म्हणतात की आपण त्रिकालज्ञ आहात, आपण सर्वज्ञ आहात, तुम्ही माझ्या कन्येचं काय सांगा, भविष्य सांगा. त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, गती सर्वत्र तुम्हारी, कहु सुता के दोष गुण मुनिवर हृदय विचारी. माझ्या कन्येचं भविष्य सांगा म्हटल्यानंतर नारद महर्षीने तिचा हात बघितलेला आहे, सांगू लागलेला आहे ही जी कन्या आहे परमपतिव्रता आहे, हिचे अनेक त्या ठिकाणी नावं असतील. कोणी हिला जगदंबा म्हणेल, कोणी उमा म्हणेल, कोणी अंबिका म्हणेल. नाम उमा अंबिका भवानी, वेगवेगळ्या नावाने हे जगामध्ये त्या ठिकाणी प्रकाशित होईल. आणि अशी असणारी कन्या सर्व गुण संपन्न आहे. फक्त एकच आहे, हिला जो होणारा पती आहे, हिला जो प्राप्त होणारा पती आहे तो कसा होणार आहे? जोगी असणार आहे, जटिल अकाम मन असणार आहे, नग्न असणार आहे आणि अमंगल वेश धारण करणार आहे असणार आहे, नरमुंडाचा माला धारण करणारा असणार आहे. जोगी जटिल अकाम मन नग्न अमंगल वेश, अस स्वामी यही कह मिलही परिहस्त असिरेश. अशा पद्धतीचा असा तिला नवरा भेटणार आहे. आणि असं म्हटल्यानंतर महाराज मैनावती त्या ठिकाणी नारद महर्षीला म्हणते, हे नारद महर्षी, तुम्हाला काही दक्षिणा कमी पडली का?
कारण की माझ्या मुलीचं जे भविष्य सांगता तुम्ही, हिला अमंगल त्या ठिकाणी नवरा भेटणार आहे, हो नग्न वेश धारण करणारा असणार आहे, गळ्यामध्ये नरमुंडाच्या माला धारण करणारा असणार आहे. तुम्हाला जर दक्षिणा कमी पडली असेल तर दक्षिणा वाढवून घ्या, परंतु जरा चांगलं चांगलं भविष्य सांगा म्हणे माझ्या कन्येचं. नारद महर्षी सांगतात की ब्रह्मदेवाने जे त्या ठिकाणी आपल्या कपाळावरती लिहिलेलं आहे त्याला कोणी त्या ठिकाणी टाळू शकत नाही. आपल्या प्रारब्धामध्ये जे आहे ते होणारच आहे, होणाऱ्या गोष्टी होणारच आहे. आणि असं म्हटल्यानंतर महाराज नारद महर्षी सांगतात, चिंता करू नका, मी हे जे सगळे लक्षण सांगितले ते सगळे लक्षण भगवान भोलेनाथाचे आहे, भोलेनाथ हिला पतिरूपाने प्राप्त होईल असं त्या ठिकाणी सांगितल्यानंतर नारद महर्षी तिथून जातात. पार्वती माता तपश्चर्या करण्याकरता वनामध्ये गेलेली आहे. एवढी भयानक त्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे, साक्षात मूर्तिमंत तपस्या जणू की काय अवतरली आहे. काही दिवस फक्त वायू भक्षण करून त्या ठिकाणी साधना केलेली आहे, काही दिवस फक्त पाणी भक्षण करून साधना केलेली आहे, काही दिवस त्या ठिकाणी वाळलेले पानं भक्षण करून साधना केलेली आहे, वाळलेले बेलाचे पानं. आणि बरेचसे दिवस झाल्यानंतर महाराज ते पानं सुद्धा खाणं सोडून दिलं, म्हणून तिचं एक नाव पडलेलं आहे अपर्णा. बोल अपर्णा मैया.
की जय.
आणि एवढी साधना पाहिल्यानंतर महाराज सप्तऋषी त्या ठिकाणी परीक्षा घेण्याकरता आले. सप्तऋषी परीक्षा घेऊ लागलेले आहे की हे पार्वती, आम्ही तुझ्यासाठी अगदी योग्य त्या ठिकाणी नवरदेव शोधलेला आहे. महादेव अमंगळाची त्या ठिकाणी खाण आहे आणि भगवान विष्णू मंगळाची त्या ठिकाणी निधान आहेत, तुझ्यासाठी आम्ही तो नवरदेव त्या ठिकाणी शोधलेला आहे. त्यावेळेस पार्वती म्हणू लागली, मी एक जन्म नाही, दोन जन्म नाही, तर अनंत जन्मापासून भगवान शंकराचे आणि माझं काय आहे, अनंत जन्म घेईल, परंतु भगवान शंकरालाच त्या ठिकाणी पती रूपाने वरेल. जन्म कोटी लगी लगन हमारी, बरहु शंभु न तर रहु कुमारी. वरलं तर मी भगवान शंकरालाच वरेल, अन्यथा मी कुमारी राहील महाराज. आणि म्हणू लागलेली आहे, शिव से लगा बैठी जो होगा देखा जाएगा, उन्हें अपना बना बैठी जो होगा देखा जाएगा. वा, म्हणून त्या भगवान शंकराला मी पतिरूपाने वरलेला आहे. आणि असं म्हटल्यानंतर सप्तऋषी प्रसन्न झाले की आम्ही तुझी परीक्षा घेण्याकरता आलो होतो, तू घरी जा. आणि आता पार्वती माता घरी आलेली आहे. इकडे हिमालयाने लग्नाची तयारी केलेली आहे. सगळे देवी देवता त्या ठिकाणी भगवान शंकराकडे गेलेले आहेत, कारण की त्यांना समाधी लागलेली आहे.
कामदेवाला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि कामदेवाने काय केलेलं आहे, भगवान शंकराची समाधी उत्थान केलेली आहे. आता वेळ नसल्यामुळे महाराज लगेच भगवान शंकर समाधीमधून जागे झालेले आहे. आणि जागे झाल्यानंतर महाराज ब्रह्मदेव म्हणतात की देवा, बरेचसे दिवस झाले की कोणाच्या लग्नामध्ये बुंदी खाण्याचा योग आला नाही. बुंदी कुठे आपली? संतोष भाऊ, आमचे संतोष भैया काळे एवढी सेवा करतात महाराज, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. खूप गजानन बाबाची भरपूर खूप सेवा करतात. काही नाही काही नाही, या बुंदी खायला या इकडं. तर त्यांची एक इच्छा राहून गेली, पण आज ते आज तिकून असे बोट करतात मला, तिकून अशी असं बोट करण्याचं मागचं कारण आहे तीन बाण केदारी. त्यांची ख्वाहिश आहे एकदा ते भजन झालं पाहिजे, आहे की नाही? होईल होईल, उद्या म्हणू, उद्या उद्या चला ठेवून काही बाकी. तर ब्रह्मदेव म्हणू लागलेले आहे की बरेचसे दिवस झाले परंतु कोणाच्या लग्नामध्ये त्या ठिकाणी बुंदी खाण्याचा योग आला नाही. भगवान शंकर म्हणतात मग तुमचं म्हणणं काय आहे? आता ब्रह्मदेवाला वाटलं आत्ताच यांनी कामदेव जाळून टाकला, जर मला जाळून टाकलं तर काय घ्या, कसं तरी गडबड सरबड म्हणून टाकलं की देवा तुम्ही पटकन लग्न करून टाका. भगवान शंकर म्हणतात एवढंच ना, एवढंच ना म्हटल्यानंतर मग ब्रह्मदेवाने आपला श्वास सोडला महाराज. आणि असं म्हटल्यानंतर भगवान शंकर लग्नासाठी तयार झालेले आहे. सगळ्या असणाऱ्या सवंगड्याने भगवान शंकराचे जे गण आहेत त्यांनी शृंगार करायला सुरुवात केलेली आहे. शिवही शंभुगण करही सिंगारा, जटा मुकुट अहि मौर सवारा, कुंडल कंकन पहिरे व्याला. भगवान शंकराचा त्या ठिकाणी शृंगार करू लागलेला आहे. एक गण पळत गेलेला आहे. नुकतंच त्या ठिकाणी एक चिता जळत होती, त्या चितेमधली जी राख आहे, भस्म आहे, ते उचललंय, भगवान शंकराच्या अंगाला लावलेला आहे. दुसरा त्या ठिकाणी गण पळत गेलेला आहे, त्याने कुंडल आणले महाराज. ते कुंडल काही सोन्या चांदीचं नव्हते महाराज, दोन इंगळ्या आणल्या. इंगळ्या इंगळ्या कळतात का तुमच्याकडं? विंचाची मावशी. इंगळ्याचं विष त्या ठिकाणी जास्त असतं महाराज. दोन इंगळ्या आणलेल्या आहे आणि त्या कानामध्ये लटकून दिल्या कुंडल म्हणून. तिसरा गण पळत गेला, एक साप आणलेला आहे आणि भगवंताच्या जटा ज्या विखुरलेल्या होत्या त्या जटा एका ठिकाणी बांधलेला आहे. एक गण पळत गेला आणि भगवंताच्या कमरेला बांधलेला आहे साप. आणि असं करता करता महाराज भगवान शंकराचा शृंगार केलेला आहे. नंदी
शिवई शंभुगण करही
घेतलेला आहे. परंतु भगवान भोलेनाथ विचार करतात, जर आपल्या बरोबर वराडच नसेल तर आपल्याला शोभा येईल का? नाही येणार. मग नंदी देवाला जवळ बोलवलेलं आहे आणि नंदीला सांगितलं की सगळ्या जगामध्ये आपले जेवढे पाहुणे असतील ते सगळ्या पाहुण्यांना आमंत्रित कर. आणि असं म्हटल्यानंतर महाराज नंदी महाराजांनी सगळ्या जगातले भूत एकत्रित करायला सुरुवात केलेली आहे. सगळे भूत एकत्रित केलेले महाराज. मग भूत म्हटल्यानंतर नुसते भारतातलेच थोडी आहे, फक्त भारतातलेच नाही, अमेरिका, जपान, बाहेरचे जेवढे देश महाराज, आफ्रिका, सगळीकडून ते भूत आले आणि क्वालिटी क्वालिटीचे भूत आहे. प्रकारचा आवाज काढू लागलेला आहे, वेगवेगळ्या प्रकाराने नाचत आहे, काहींना अनेक मुख आहे, काहींचं तोंड त्या ठिकाणी उलट दिसेल महाराज. आणि असे चित्र विचित्र भूत ज्यावेळेस आले, सगळेच्या सगळे देवता आता हिमालयाच्या नगरामध्ये प्रवेश करत आहेत. सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी चंद्रदेवाचं एंट्री झाली आणि चंद्रदेवाला पाहिल्यानंतर, चंद्रदेवाचं तेज पाहिल्यानंतर लोकांना असं वाटलं की नक्कीच हे नवरदेव असले पाहिजे. चंद्रदेवाच्या जवळ गावातले लोक गेले आणि म्हणू लागले, का हो तुम्ही नवरदेव आहात का? त्यावेळेस चंद्रदेव म्हणाले, मी नवरदेव नाही, परंतु नवरदेवाच्या घरी दिवाबत्ती करण्याचं काम आहे माझ्याकडे. नवरदेवाच्या घरी दिवाबत्ती करण्याचं काम आहे. लोक विचार करतात, जर दिवाबत्ती करणारा जर एवढा सुंदर आहे, मग नवरदेव किती सुंदर असेल. सूर्यदेव आले, सूर्यदेव सुद्धा तसंच म्हणाले महाराज. त्यांच्यानंतर वायुदेव आले, वायुदेवांना विचारलं, का हो आपण नवरदेव आहात का? वायुदेव म्हणाले की नवरदेवाच्या घरी झाडून घेण्याचं काम माझ्याकडे आहे, वायुदेवाकडे. लोक विचार करतात, जर झाडून घेणारा एवढा सुंदर, मग नवरदेव किती सुंदर असेल. त्याच्यानंतर महाराज आता देवतांचा राजा आला. देवतांचा राजा कोण? इंद्र महाराज. आता इंद्राला पाहिल्यानंतर लोकांना शंभर टक्के खात्री पटली की बस शंभर टक्के हाच नवरदेव असला पाहिजे. इंद्राच्या जवळ गेले, का हो महाशय आपण नवरदेव आहात का? इंद्राने सांगितलं, मी नवरदेव नाही, परंतु नवरदेवाच्या घरी कामाला आहे म्हणे मी सालगडी नवरदेवाच्या घरी कामाला आहे. असं म्हटल्यानंतर गावातले लोक विचार करू लागले, जर नवरदेवाच्या घरी काम करणारा माणूस जर एवढा सुंदर आहे तर मग नवरदेव किती सुंदर असेल. त्याच्यानंतर महाराज आता भगवान विष्णू आले. आता भगवान विष्णूचं स्वरूप पाहिल्यानंतर बस लोक म्हटले की आता विचारच करायचं काम नाही, शंभर टक्के यायलाच उभं करा म्हणे. आता सशंख चक्रम सकिरीट कुंडलम सपीत वस्त्रम सरसीरुहेक्षणम सहार वस्त्रम स्थलकौस्तुभ श्रियम नमामि विष्णुम शिरसा चतुर्भुजम. भगवान विष्णूचं हे स्वरूप पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की बस राजस सुकुमार मदना पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा. बस शंभर टक्के हेच नवरदेव आहे. भगवान विष्णूच्या जवळ आले आणि म्हणाले, का हो तुम्ही नवरदेव आहात का? आणि ज्यावेळेस विचारलं भगवान विष्णू सांगतात, मी नवरदेव नाही, परंतु मी नवरदेवाचा मित्र आहे. लोक म्हणतात जरा नवरदेवाचा मित्र एवढा सुंदर आहे, मग नवरदेव किती सुंदर असेल. भगवान विष्णू म्हणतात नवरदेव तर सुंदर आहे, परंतु नवरदेवाचा वऱ्हाड पाहिल्यानंतर तुमच्या गावात एकही कोणी शिल्लक राहणार नाही, एकही गावात थांबणार नाही म्हणे. अख्खेच्या अख्खे गावाच्या बाहेर पळून जातील. कारण की भूते वेताळे नाचती हर्षयुक्त उमापती. भगवान शंकराचं आगमन त्या नगरीमध्ये झालेलं आहे. सगळ्या लोकांनी त्यांचं स्वागत केलं महाराज. अगोदर आल्या आल्या तर त्या ठिकाणी लहान लहान जे मुलं होते महाराज यांच्यासारखे, हे बारकी इकडे बसलेले, गावामध्ये पळू लागले आणि घरी जाऊन त्या ठिकाणी म्हणतात की आजे पहिला दरवाजा बंद कर. आजी म्हणते काय तू भूतगीत तर पाहिलं नाही ना तू? पोरं म्हणतात भूतगीत नाही पाहिलं, भूताचे बाप पाहिले म्हणले आम्ही. एकदम क्वालिटीचे भूत आपल्या गावामध्ये आलेले आहे. आणि असं म्हणून त्या ठिकाणी सगळे पोरं त्या ठिकाणी लपलेले आहे. नारद महर्षी सगळ्यांचं सांत्वना करतात आणि लग्नाची त्या ठिकाणी तयारी सुरू झालेली महाराज. सर्व नगर त्या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे, तोरण बांधलेलं आहे, सगळ्यांनी सडा समर्जन केलेलं आहे, सगळे देवी देवता त्या ठिकाणी आलेले आहे आणि अनेक ऋषीमुनी त्या लग्नासाठी उपस्थित झालेले आहे. आणि आता सर्वांच्या उपस्थितीमध्ये भगवान शंकर आणि पार्वती मातेचा आपण काय करूया, या मंगलाष्टकाच्या द्वारे या ठिकाणी विवाह संपन्न करूया. गोपाल कृष्ण भगवान,
भगवान की जय, देव की जय.
उमापती महादेव की जय. करा सुरू. आपल्या जवळपास अक्षदा असेल तर सगळ्यांना अक्षदा द्या आणि मनोमन अशी प्रार्थना करा की या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान शंकर आणि पार्वती माता उपस्थित आहे. उद्यापासून आपल्याला झाकी येणार आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरो लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामो नाञ्जन संस्थित गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रामत्र महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णा जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम
शुभमंगल
सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गाव कामदुधा सुरेश्वर गजो रंभादि देवांगना अश्वसप्तमखो विषम हरिधनो शंखोमृतं चाम्बुदे रत्नानेह चतुर्दश प्रतिदिनं कुर्या सदा मंगलं वधूवरे शुभं भवतु सावधान.
तदैव लग्नं सुदिनं तदैव
ताराबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीबलं देव बलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
वराडी चिंतन
सावधान. ग्रामदेवता चिंतन इष्टदेवता चिंतन वाजंत्री सावसिद्ध.
सावधान. सावधान. सावधान.